ही जी पत्रकार परिषद आज मुंबई मराठी पत्रकार संघात आम्ही घेतली जय जवान जय किसान सेवा संस्थेच्या वतीने तर ह्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्दिष्ट आरोग्य विभागाचा जो सावळा गोंधळ आहे आणि रुग्णांशी जो चाललेला त्यांच्या जीवाशी चाललेला जो खेळ आहे हा थांबवण्यासाठी आपण करीत आहोत मुख्यतः जे सामान्य रुग्णालय आणि प्रत्येक जिल्हा तालुका वाईज जे महाराष्ट्र शासनाचे रुग्णालय आहेत ह्या ठिकाणी रुग्णांना सकाळचा नाश्ता दूध फळं अंडी व भोजन असे देण्यात येतं रोज आणि त्याच्यातून त्यांना त्यांचं आरोग्य लवकर सुदृढ व्हावं आणि ते घरो त्यांच्या घरी लवकर जावेत हा आपल्या हॉस्पिटलचा उद्दिष्ट असतो शासकीय हॉस्पिटलचा परंतु त्या ठिकाणी जे टेंडर ज्या संस्थांना दिलं जातं महाराष्ट्र शासनाच्या जा तर्फे ही महाराष्ट्र शासनाची जी टेंडरची प्रक्रिया आहे ही पूर्ण करत असताना ज्या संस्था आहेत त्यांनी खोटे प्रमाणपत्र दाखल केलेले आहे सरकारकडे आणि त्यांनी टेंडर मंजूर करून घेतलेले आहेत परंतु टेंडर प्रक्रियेच्या स्कुटनीमध्ये ते सापडले नाहीत पण माहितीच्या अधिकारामध्ये ते सापडले आणि त्यांनी ज्या ज्या संस्थांकडून ज्या ऑर्गनायझेशनकडून अनुभवाचे दाखले असतील ऑडिट इयरली ऑडिटचे दाखले असतील असे प्रमाणपत्र मिळवले ते खोटे निघाले ज्यावेळेस आम्ही ज्या संस्थांकडून त्यांनी मिळवलेले त्या संस्थांना आम्ही संपर्क के केला आणि आम्ही त्यांना माहिती अधिकारामध्ये ती माहिती मागवली लेखी स्वरूपात तर तेव्हा ते त्यांनी स्पष्ट लिहून दिलं की आमच्याकडून या टेंडर मिळवलेल्या संस्थांनी असले प्रमाणपत्र आम्ही इश्यू केलेले नाहीत हे त्यांनी आमच्या नावाने बोगस बनवलेले आहेत मग कदाचित त्यांनी त्या बोगस सहा सुद्धा स्टॅम्प पण केलेले असतील हे आता चौकशीचा भाग आहे कुठल्या पुराण्याच्या हा मी ते आताच तुम्हाला म्हणालो की ज्या संस्थेने टेंडर प्रक्रिया भरताना अनुभवाचे दाखले दिले म्हणजे अनुभव तुम्हाला आहे का ह्या कामाचा आहार पुरवठ्याचा तर त्यांनी ज्या संस्थांकडे ते दाखले घेतले तेच आहेत ते देतो तुम्हाला हॉस्पिटलची नाव आहेत सर्व तुम्हाला आपण उल्लेख केलेला त्या पाच हॉस्पिटल त्यांनी आहार पुरवठा अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांनी घेतलं आणि ते टेंडरमध्ये दिलं त्याच्यानंतर जेव्हा आम्ही माहिती केली त्या माहितीमध्ये त्याच हॉस्पिटलनी आम्ही यांना प्रमाणपत्र दिलेले नाही जे एक हॉस्पिटल प्रमाणपत्र देतं दुसरं हॉस्पिटल तेच हॉस्पिटल म्हणतात आम्ही प्रमाणपत्र दिलेलं अगोदर सर त्यांना माहित की आमच्या नावाने त्यांनी समोरच्या व्यक्तीने मोगस प्रमाणपत्र घेत काढलंय तर त्यांनी त्याच्यावर काय कारवाई केलं काय नाही तीच तर मागणी करतोय आरोग्य बघा हे सगळ्या हॉस्पिटल आरोग्य आरोग्य विभागाच्या अंतर्गत येतात आरोग्य विभागाच्या मंत्र्यांना आयुक्तांना सचिवांना आणि संचालकांना आम्ही पत्रकार केलेला आहे आधी त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली हो हो याच्यासाठी लेखी तक्रार लेखी तक्रार दिली लिखी तक्रार दिलेली आहे आपण आणि कारवाईना काय झालं हो निश्चय मी तुम्हाला आता सांगितलं आमच्या स्वास्थ्य प्रेम करणारे नितांत लोक आहेत येथील आता आता पुढची पायरी बघा तुम्ही उपोषण सुरू होणार जर या प्रश्नावर मार्गी नाही लावलं आपण थोडं महार शासनाची वाट बघूया ना की आम्हाला प्रकाश आंबेडकर जे साहेब आहेत आरोग्य मंत्री यांनी अधिवेशनाच्या टाईमाला वेळ मिळाली नाही त्यांची पण त्यांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्यांच्याकडनं लेखीच घेणार आहोत की शिष्टमंडळासमोर त्यांच्याकडनं आम्ही कबल करून घेऊ की यांच्यावरती कारवाई कधी कशा पद्धतीने केली जाईल आणि यांना काळ्या टाक टाकण्यात येते की नाही येतं जेव्हा या प्रश्नाची तड लागेल आणि जर नाही लागली तर आम्ही आंदोलन करतो असू शकत असू शकतं आणि हे याचा पुरावे कसे असतात हे ऑफ द रेकॉर्डवर असतात आता भ्रष्टाचार हा सरळ सरळ मार्गी होत नसतो ना तो आतल्या कोणत्या बंद खोलीत झालेला आपल्याला सांगता नाही येणार ना। पण याची चौकशी करण्याची मागणी आम्ही निश्चित केलेली आहे हा पेरे अधिवेशनाचा होता आणि या एवढा मोठा पटलावर आला म्हणूनच प्रसार माध्यमच्या माध्यमातून ही बातमी जावी मंत्र्यांच्या कानावर ही बातमी जावी म्हणून आपण आज समोर आलेलो काय आपली शेवटची मागणी काय असेल जर या कंपनीवर या स्टोर जर कारवाई केली नाही तर आपली पुढची दिशा काय असेल केवळ कैलास फूड नाही केवळ के कैलास फूड नाही म्हणत इतर ज्या आहार पुरवठा करणाऱ्या संस्था आहेत त्यांची आम्ही आता नावं वाचून दाखवली किंवा प्रेस नोट आपल्यास उपलब्ध करून त्याच्यामध्ये ते लेखी मेंशन आहे या सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी होऊन दोषींमध्ये कारवाई केलीच पाहिजे नाही केल्यास आमचं पुढचं पावलं हे उपोषणाचं नक्की